आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सामाजिक कार्यकर्ते आनंद शेठ यांच्या माध्यमातून अवधान येथे बांधण्यात येणार महादेव मंदिर. अवधान येथील श्री स्वामी समर्थ नगरातील महिलांनी काही दिवसापूर्वी सामाजिक कामात अग्रेसर असणारे सामाजिक कार्यकर्ते आनंद शेठ पाटील यांच्याकडे स्वामी समर्थ नगरातील महिलांनी मंदिर बांधण्यासाठी शेठकडे मागणी केली होती. आनंद शेठ यांनी या संदर्भात कोणताही विलंब न करता स्वामी समर्थ नगरातील ओपन प्लेस जागेवर जाऊन जागेची पाहणी करून प्रत्यक्ष आनंद शेठ यांच्या स्वखर्चाने बांधण्यात येणाऱ्या मंदिराचे दिनांक बारा मार्च रोजी महादेव मंदिर बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. स्वामी समर्थ नगरातील राहणारे हेमराज युवराज साळवी यांच्या हातून जागेचे भूमिपूजन करून कामाला सुरुवात केली. तरी परिसरातील महिला मंडळ व नागरिकांनी आनंद शेठ हे स्वखर्चाने संपूर्ण मंदिराचे बांधकाम करून देत आहे म्हणून स्वामी समर्थ नगर व संपूर्ण परिसराकडून त्यांचे आभार व्यक्त केले. तसेच त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.